You're watching Ahmednagar City Channel.
नमस्कार, मी राणी कासलीवाल. ATV news मध्ये आपलं स्वागत. आमची प्रत्येक बातमी असेल खास, त्यासाठी पाहत रहा ATV news चोवीस तास.
सर्वर शेख यांच्यावर गोळीबार करणाऱ्या आरोपींना तात्काळ अटक करून कडक कारवाई करा. झेंडीगेट येथील सोशल क्लबच्या वतीने पोलीस अधीक्षकांकडे करण्यात आली मागणी. काही दिवसांपूर्वी तोफखाना पोलीस ठाण्याच्या हद्दीत सर्वर शेख यांच्यावर आरोपी धन्या उर्फ दानी शेख, साहिल लाला, गणेश पोटे उर्फ टिंग्या, तालिब आदींनी सर्वर शेख यांच्यावर गोळीबार करून खुनाचा प्रयत्न केल्याचा प्रकार घडला होता. दरम्यान सदर आरोपी हे सराईत गुन्हेगार असून त्यांच्या विरुद्ध परिसरात दहशत, दमदाटी, खंडणी, जीविताचे नुकसान, मालमत्तेचे नुकसान अशा प्रकारचे गुन्हे आणि बेकायदेशीर कारवाईबाबतचे रेकॉर्ड ahmednagar शहरातील पोलीस स्टेशनमध्ये उपलब्ध आहेत. आरोपी सराईत असून पोलीस यंत्रणेमार्फत आजपर्यंत कुणालाही अटक करण्यात आली नाही. शहरामध्ये वातावरण अतिशय नाजूक असून लोकसभा निवडणुकीच्या धर्तीवर अशा प्रकारे गुन्हे घडत आहेत. त्या परिस्थितीकडे पोलीस यंत्रणा ही केवळ त्या कार्यक्रमात व्यस्त असल्याचे दाखवून गुंडांना आणि सराईत गुन्हेगारांना पाठीशी घालत आहेत. दरम्यान हे आरोपी पुन्हा शहरामध्ये प्राणघातक हल्ले करून नागरिकांच्या जीवितास धोका निर्माण करण्याची शक्यता असल्याने त्यांच्याविरुद्ध तात्काळ कडक कारवाई करून त्यांना अटक करावी. आरोपींची गुन्हेगारी पार्श्वभूमी पाहता त्यांच्याविरुद्ध मोक्का कायद्यानुसार तात्काळ कारवाई करण्याची गरज आहे. अन्यथा शहरातील अनेक वेगवेगळ्या सामाजिक संघटना लवकरच पोलीस प्रशासनाच्या विरोधात जनआंदोलन छेडून त्याद्वारे उपोषण, मोर्चे आदी लोकशाही पुरस्कृत मार्गाने न्याय मागू. आरोपी शहरात खुलेआम बिनधास्तपणे फिरत असून त्यांचे मोबाईल देखील चालू आहेत, तसेच सोशल मीडियावर देखील ते कार्यरत आहेत. यावरून कायद्याचा धाक त्यांना राहिलेला नाही हे दिसून येते. या आरोपींना लवकरात लवकर अटक करण्याची मागणी झेंडीगेट सोशल क्लबच्या वतीने पोलीस अधीक्षकांकडे करण्यात आली.
चार पाच दिवसापूर्वी सर्वर शेख रॉयलचा व्यवसाय करतो. तिकिटावरून भांडणं झाले. घरी ते आला, जेवण करून वाक करत असताना राज चेंबरपर्यंत आला. काही मित्र भेटले, तिथं बोलत असताना त्याच्यावर प्राणघातक हल्ला झाला. त्या हल्ल्याच्या निषेधात आज आम्ही उप अधीक्षक यांना निवेदन दिलं कारवाईसाठी आणि त्यांनी आश्वासन दिलं की आम्ही योग्य ते कारवाई करणार आहोत.
प्रतिनिधी Anul Shaikh, A T V news, Ahmednagar.